तीजी तीजी वार मैनू आप लैने आ गया, आप लैने आ गया। ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल. तीजी तीजी वार मैनू आप लैने आ गया, आप लैने आ नाल. ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल.
तर नमस्कार भावना, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR_EDITZ. भावना, आजचा व्हिडिओ खास खास जबरदस्त झालेला आहे. तर कसं काय म्हणजे तुमचं बरं आहे का? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही बीट माप प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ग्रुप दिलेले आहेत, 4 ग्रुप दिले आहेत. त्या ग्रुप दिल्यानंतर फर्स्ट ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती यायचे. एडिट ग्रुपवरती आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. PNG add केल्यानंतर त्या PNGला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपली ॲड झालेली आहे. फर्स्ट ग्रुपमध्ये PNG आपली ॲड झाली. ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती यायचे. सेकंड ग्रुपवरती आल्यानंतर एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथून PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं आपण PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घ्यायचं ते आपण PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर त्या PNGला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाले तिसऱ्या ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुप जायचे. एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर इथं पण PNG इथून ॲड करून घेतले. त्या प्रकारे अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घेतले. बॅकग्राऊंड करून घेतले PNGला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय 3 ग्रुपमध्ये आपली PNG add झाले. ॲड झाल्यानंतर चौथ्या ग्रुपवरती यायचे. चौथ्या ग्रुपवरती आल्यानंतर एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर इथं पण PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर PNGला 1.17 सेकंदावर कट करून घ्यायचं. कट करून घेतले अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले चारी पण ग्रुपमध्ये PNG add झालेले आहे. तर मित्रांनो हे PNG आपण डेमोसाठी वापरले आहे. तर या PNGच्या ठिकाणी तुमचं PNG वापरू शकता. तर 6.21 सेकंदवर आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर PNGला अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी भेटलं आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून तर मित्रांनो बघू शकता 8 सेकंद एक PNG आपण ॲड करून घ्यायचं. त्या पण PNGला फुल एरिया कंपोज करून घ्यायचे.
तसंच मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावली त्याच्या ठिकाणी आपण PNG इथून ॲड करून घेतो. तर मित्रांनो, ही PNG आपण परत एकदा सांगतोय, ही PNG आपण डेमोसाठी वापरली आहे. तर ह्या PNGच्या ठिकाणी तर तुमचा PNG वापरू शकता. प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर शेवटची एक PNG इथून ॲड करून घेते. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNG सर्व ॲड झाले. ॲड झाल्यानंतर 0.0 सेकंद व्हायचे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर PNGतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घ्यायचे, त्या PNGला फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या PNGला 6.21 सेकंदावर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर त्या PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNG background करून घ्या. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर थर्ड PNGचा इफेक्ट आहे, इफेक्टला टच करा, टच करा, इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपण जी PNG background करून घेतली ते PNGला टच करा, टच केला, इफेक्ट जायचे, इफेक्ट गेले, पेस्ट इफेक्ट करा. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला आपला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्यानंतर फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे, इफेक्टवर टच करा, टच केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचा. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आपण 6.1 सेकंदाची जी PNG आहे PNGला टच करा, टच केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर दुसरी PNG आहे, PNGला टच करा, टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी दुसरी PNG आहे PNGला टच करा, टच केल्यानंतर इफेक्ट पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे त्याचे इफेक्ट कॉपी करायचे. फर्स्ट PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर थर्ड PNGला अप्लाय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सेकंड PNGचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर फोर्थ PNGला पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर थर्ड PNGचा इफेक्ट आहे कॉपी करायचा आहे. थर्ड PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर 5 PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर फोर्थ PNGचा इफेक्ट आहे ते इफेक्ट टच करा, टच केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. फोर्थ PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर 6 PNGला पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. 5 PNGचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर आणि जे शेवटची PNG आहे PNGला टच करा, टच केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर 6.21 सेकंद 21 सेकंद एक PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्याला कलर होते, त्याच्या कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अशा प्रकारे काय PNGला काय इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता, तुम्ही पण अशा प्रकारे काय करून घेऊ शकता. करून घेतल्यानंतर त्या PNGला फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर बेडिंगवरती जायचे, बेडिंगमध्ये गेले लाईटमध्ये जायचे, लाईटमध्ये गेले स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर ते PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG add झाले. ॲड झाले जे आपल्या इमेजचं PNG आहे ती इमेजची PNG इथून ॲड करून घेते. मीडियावरती जायचे, मीडियावरती गेले एक इमेजची PNG आहे, PNG इथून ॲड करून घेते. त्या पण इमेजच्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला आहे. तर व्हिडिओ सेव्ह करण्याची सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक करून व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती 720वर ठेवू शकता. चला मित्रांनो, तसं तुम्ही चॅनल नाही.